जय महाराष्ट्र मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही जनरल नॉलेजचे क्वेश्चन्स बघणार आहोत, जे तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांसाठी माहितीपूर्ण ठरणार आहेत आणि यामुळे तुमचं ज्ञान देखील वाढणार आहे. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. मसाल्यांची राणी कोणाला म्हटले जाते? नंबर 1 लवंग, नंबर 2 धने, नंबर 3 इलायची आणि नंबर 4 हळद. तुमचं उत्तर असणार आहे नंबर 3 इलायची. इलायची या पदार्थाला मसाल्यांची राणी असे म्हटले जाते. नेक्स्ट, बुद्धिबळ या खेळाचा जन्म कोणत्या देशामध्ये झाला होता? नंबर 1 भारत, नंबर 2 चीन, नंबर 3 जपान, नंबर 4 रूस. तुमचा आन्सर असणार आहे नंबर 1 भारत. भारत या देशामध्ये बुद्धिबळ या खेळाचा जन्म झाला होता. भारतातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? नंबर 1 मुंबई, नंबर 2 पुणे, नंबर 3 छत्रपती संभाजीनगर आणि नंबर 4 कच्छ. तर याचा आन्सर असणार आहे नंबर 4 कच्छ. कच्छ हा जिल्हा भारतातील सर्वात मोठा जिल्हा आहे. फ्लिपकार्ट ही कंपनी कोणत्या देशाची आहे? नंबर 1 अमेरिका, नंबर 2 भारत, नंबर 3 जपान आणि नंबर 4 चीन. तर तुमचा आन्सर असणार आहे नंबर 2 भारत. फ्लिपकार्ट ही कंपनी भारत देशाची आहे. भारतातील सर्वात मोठे शहर कोणते आहे? नंबर 1 मुंबई, नंबर 2 पुणे, नंबर 3 दिल्ली आणि नंबर 4 चेन्नई. तर तुमचा आन्सर असणार आहे नंबर 1 मुंबई, कारण मुंबई हे भारतातील सर्वात मोठे शहर आहे. त्यानंतर इंद्रधनुष्यामध्ये किती रंग असतात? नंबर 1 6, नंबर 2 7, नंबर 3 8 आणि नंबर 4 12. तर याचं उत्तर असणार आहे नंबर 2 7, कारण इंद्रधनुष्यामध्ये 7 रंग असतात. जगामध्ये सर्वात जास्त पोलीस कोणत्या देशामध्ये आहेत? नंबर 1 भारत, नंबर 2 अमेरिका, नंबर 3 चीन आणि नंबर 4 रशिया.
तर याचं आन्सर असणार आहे नंबर 2, अमेरिका. कारण अमेरिका या देशामध्ये जगातील सर्वात जास्त पोलीस आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. लवकरच भेटूत एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या MPSC officer या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली येत राहतात, ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल.